जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कुणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय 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 स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कुणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय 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 स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कुणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय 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 स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कुणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय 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 स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कुणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय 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 स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत होतो, आहोत आणि कायम असू.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय.